हॅलो एव्हरीवन, आज मला खायचं होतं व्हेज बर्गर, पण बाहेर जायचा सुद्धा कंटाळा आला होता. मग काय, घरीच सामान मागवलं आणि बनवला. चला दाखवते. व्हेज बर्गरसाठी मी घेतलं आहे कांदा टोमॅटोचे slice, tomato sauce, Schezwan sauce, burger bun, cheese slice आणि आपली व्हेज टिक्की. कढईमध्ये तेल गरम करून तेल चांगलं तापलं की त्यामध्ये व्हेज टिक्की मस्त अशा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही घरी आलू टिक्की बनवू शकता किंवा विकतसुद्धा आणू शकता. मी व्हेज टिक्की आणलं आहे, ज्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड आहेत. मी जे बर्गर बन आणले आहे ते ऑलरेडी कट केलेले आहेत. त्यामध्ये मी आता एका साईडला बटर छान असं लावून घेते. वरून लावते शेजवान सॉस आणि टोमॅटो सॉस. आता मी आपण जे कांदा आणि टोमॅटोचे स्लाइस करून घेतले आहेत ते एक एक वर ठेवून देते आणि आपण जी व्हेज टिक्की तळून घेतली आहे ती सुद्धा वर ठेवायची. मला चीज आवडत नाही, त्यामुळे मी एकाच बर्गरमध्ये चीज ॲड करते. वरच्या साईडला सुद्धा सॉस लावून घ्यायचा आहे. आणि आपला बर्गर तयार आहे. तुम्ही हा असाच खाऊ शकता, पण मी आज ट्राय करते की मी रोस्ट करून घेते. माझ्याकडे आहे एक टोस्टर, सँडविच टोस्टर, त्यामध्ये मी ट्राय करते. बर्गरला मी वरून बटर लावून घेतलं आणि आता ट्राय करते रोस्ट होतंय का बघूयात. असा आपला रोस्टेड बर्गरसुद्धा रेडी आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आता मी मिस्टरांना देऊन त्यांना विचारते की टेस्ट कशी झाली आहे. बर्गर तर खूपच छान झाला होता. Thank you.